नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर सकाळची वेळ ब्रेकफास्टला ना इथं मी बनवतीये आलू सँडविच. तर त्याचं सगळे प्रिपरेशन झाले आणि इकडे ना रात्रीची चपाती शिल्लक होत्या त्याचे पण तुकडे बनवलेत. आमच्याकडे हे तुकडे खूप आवडतात. कोणी याला चपातीचे पोहे पण म्हणतं, कोणी तुकडे म्हणतं. आणि आज आहे माझा बर्थडे, तर त्याचंच हे सगळे प्लॅनिंग प्रिपरेशन करतायत. हे बघून भारी वाटलं. सानूनं माझ्यासाठी मस्त पूजेचं ताट रेडी केलं. संजय मला पॅम्पर करतायत. त्यानंतर पप्पूनं आजूनं माझ्यासाठी केक बुके आणलं. आईंनी मला ओवाळलं. हे सगळं बघून खूप भारी वाटतंय ना. आज आहे माझा बर्थडे. तर चला, माझा बर्थडे पण केक कोण कापते ते तुम्हीच बघा आता. प्रत्येक बर्थडेला हेच होतं, तोच सीन आज आहे. शंभूलाही खूप करमतंय, शंभूही मस्त एन्जॉय करतोय, मस्त राहायला येतो. तर चला बर्थडे सेलिब्रेट करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. कसं वाटलं ते शेवटी मला सांगाच. बर्थडेचा केक आधीच उष्टा झालाय बरं का. <laughs> असू द्या, काय करणार आता, मुलं आहेत म्हणल्यानंतर होणारच. तर चला, माझी एंट्री मस्त आहे बघा जर.
मी दोन दिवस शिवाय दुसऱ्या बर्थडेच्या दिवशी दुसऱ्या दिवशी जाणार होते, तरी पण देणार होते.
मम्मी गळ्यातलं मम्मा गिफ्ट गळ्यातलंय.
हो बघितलं मी, मगाशीच बघितलं.
Happy birthday.
Thank you, thank you so much.
mamma me आणतो तुझं गिफ्ट.
थोडं असं करा त्याला इकडे साईडला बुके फुलं दिसू द्या.
Thank you.
Mamma डोळे बंद कर. मम्मा डोळे बंद कर.
केले. डोळे उघडू का? आज कुंकू लावायली नंतर दे बाळ, तू थांब आता, एवढं ओवाळू दे.
आजीच्या नंतर हे करणार बाळ मग.
चुप.
लय भारी झाला माझा बर्थडे.
मम्मा बघ ना. हा मम्मा,
हा बर्थडेलाच भारी झाला तुला. थांब बच्चा, आजीचं होऊ दे ना, एक एकाचं होऊ दे ना बाळ.
आजी मम्मा साखर खाऊ. हॅपी बर्थडे.
थांब थांब एक मिनिट थांब.
बस घे मम्मा.
बर फोटो.
हा, हॅपी बर्थडे टू you.
चालू ओवळ आता आपण दोघीच आता बस. ओवळ आता दोघीला ओवळ.
Thank you. माझंच मला किती हुशार आहेत दोघं. Thank you so much. माझ्या ड्रॉवर मधले मलाच आणून दिलेत. Thank you. पण हे पण क्रिएटिव्हच होतं. एक माझी बाळ एक फोटो घेऊ दे आपल्या दोघां तिघांचा असं. चल. आणि ह्या घरी सगळ्यांसोबत बर्थडे सेलिब्रेट करायची ही माझी पहिलीच वेळ होती. मस्त वाटलं, सगळेजण राहिले आणि सानूनं विचार करून शिवायलाच्या बर्थडेला यायच्या आधीच माझ्यासाठी गिफ्ट आणलं होतं. हे ऐकून तर खूप भारी वाटलं. <laughs> गिफ्ट कोणाला नको असतात आणि त्यात आपण तर स्पेशली मुली म्हणल्यानंतर गिफ्ट तर सगळ्यांना आवडीचा विषय असतो. सान्यानं दिलं, thank you so much Sanya. आणि त्यानंतर माझ्या शिवायनं आणि शंभूनं पण माझ्यासाठी एक सरप्राईज ठेवलं होतं, ते पण जरूर.
थांब, मी गिफ्ट देतो.
Thank you Sanu, कसं सुचलं?
birthday.
<laughs> Thank you. सानूकडनं मला छान गिफ्ट भेटलं. Thank you.
आमचं छान आहे का? मम्मा, आमचं नाही आवडलं मम्माला.
आता काय
Slow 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 थोडं.
मेणबत्ती होय.
लागली, पेटली पेटली.
पेटली. बापरे.
चालू आहे ना.
चला, आता सगळ्यांनाच आयडिया सुटतील, सुचायला लागलात का? Thank you.
Happy birthday to you.
मम्माला खाऊ घालायचं.
Happy birthday to you dear ताई.
अर्धा आपण.
झाल्यावर का? चल शंभू, लाव ना हळद पाय.
Happy birthday.
Happy birthday to you.
मला कळलं नाही.
बस बस बस, थांबा आता, थांबा.
Happy birthday.
माझा बर्थडे पहिला, दुसरा ह्याचा बर्थडे.
हा.
मला नको, मला नको.
एवढा घे ना बाळ. थोडासा घे, थोडासा एक घास का?
नाही, नको, मी खात नाही बाबा.
त्यांना स्पूनच त्यांना खायचंय ना त्यांना.
अय, अर्ध मला दे.
हम्म.
इकडे बघ.
अर्धा अर्धा खायचं थांब.
हम्म.
हवे.
आता नको मला.
धरा ना एक घास, एक घास
हम्म.
उठत नाही. हम्म. मोठं म्हणजे का तुझे मी छोटे आहे, तू मोठा.
घ्या ना नीट. घे ना. आता तुम्ही सगळे पण मला बड्डे विश करणार, त्याच्यासाठी मनापासून आधीच आभार मानते. मोठ्या माझ्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांचे माझ्यासोबत आशीर्वाद कायम असू द्या, जे छोटे आहेत त्यांचा विशेष ब्लेसिंग माझ्यासोबत असू देत. आणि thank you so much, तुम्ही सगळ्यांनी मला विश केलं, आधीच thank you म्हणून घेते. आणि अ, या तुम्ही पण केक खायला, केक पण मस्त टेस्टी होता. अ, खरं तर हे रात्रीपासून प्लॅनिंग चालू होतं, पण ते काय अ, नको हो नको हो करत सक शेवटी सकाळी सकाळी हे सगळा प्रोग्राम झाला. संजय पण निघालेत ऑफिसला, आईन ते जायला निघालेत आणि हे पोरं पण दुपारून जाणार आहेत. बळच यांना दोन दिवस कसं बसं सगळ्यांना ठेवून घेतलं होतं, पण आज म्हणे नाही आम्ही जाणार, त्याच्यामुळे सकाळी सकाळीच हे बर्थडे सेलिब्रेशनचा घाट घाल.
अरे एकच घास दे, एक.
एवढं प्लेट देते ना परत.
हा, एकच घास. हा.
मारू.
हा.
केक लय भारी आहो.
मला आवडतच नाही.
आणि त्याला गिफ्टचा फोटो काढ.
केक लय केक लयच मस्त आहे.
अहो थोडं पास.
पाया पडते ना.
बस लय झालं.
गिफ्टचा फोटो काढ.
काय गिफ्ट आहे पण?
सोन्याचं पी एन.
बापरे. जरा मग ती मोठी पिशवी तर आणायचं. पीएनजीच्या पिशव्या किती गादी खाली आणताय काय?
झूम करून बघायला लागतं याच्यावरती.
बच्चा, तुम्ही खाल्ला केक दोघांनी? शंभूने नाही खाल्ला.
ए बाबू, फोटो.
घ्या ना प्लेट येते. आई, किती भारी केक आहे.
काय नको.
अरे खाली नुसतं हे राव.
हम्म?
माहित असेल नुसतं खाली.
पण मस्त केक आहे. हा घ्या, तुम्हाला प्लेट देऊ का?
चल ना. तू
आणि विश you happy birthday आणि तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
साईड साईड साईड.
तुला या वर्षात तुझे सगळे स्वप्न पूर्ण होण्यासाठी अं, देव शक्ती देव.
ओके, तुम्ही साथ देव अपेक्षा.
मम्मा, तुझं तुला माझं गिफ्ट.
Thank you. हो, thank you. आणि मला सानूचं गिफ्ट वगैरे बघायचं. आणि thank you so much. ह्या सगळ्यांनी माझा बर्थडे खूप स्पेशल केला. पप्पून आजूचं स्पेशल thank you, कारण त्यांनी रात्री पावसात जाऊन एवढं सगळी खरेदी करून आणली, फ्लॉवर्स, केक. आणि सानूने माझ्यासाठी गिफ्ट आणलं आणि मला ओवाळलं. पोरांनी माझ्यासाठी सरप्राईज माझंच मला का होईना पण दिलं. <laughs> खूप मस्त वाटलं. Thank you, thank you, thank you.
Thank you mummy.
आता आली शिवायला हॉस्पिटलमध्ये घेऊन, तर बर्थडेचं केक वगैरे कटिंग झालं आणि त्यानंतर एक पराक्रम झाला. पावसाचे दिवस आहेत का, पाऊस रस्त्यानं तर चालायची इच्छा आहे ना, हॉस्पिटलमध्ये आणणं पण त्याला गरजेचं होतं. चल दाखवते काय झालंय. तर डायरेक्ट टिपवायवर जाऊन आदळला इथे, रात्री दरवाजावर आदळला इथे, आणि अशा प्रकारे सगळं तोंड फोडून घेतलंय. हो की नाही? चूक कोणाची होती?
ह्याची
याची एकट्याच्याच की नाही? बोलणे कोणी खाल्ले? आजी दोघांना पण रागवली हो की नाही? पण ह्या बेबीने काहीच केलं नाही, हे त्याचं त्याचं खेळत होतं, हात जाऊन धडकला, असं फटका मारा असं वाटतो.
आणि
हो ना?
ह्याची गलती आहे.
काय गलती आहे?
ह्याने आधी म्हणलेलं तू मला पकड मी पकडते.
हम्म. मग तो म्हणला का जाऊन धडक मला पकडता पकडता? अरे शंभू. आणि शंभू मस्त राहिला, शंभूला मस्त करमलं.
मी म्हणलेलो पण मी तेव्हाच थांब म्हणलेलो.
हम्म.
तू येऊन मला अचानक बहु केलं. मी किती बिल मी इकडं सरलो, तूच आदळला.
अरे रात्री आजीला भो करायला गेला, डोकं फोडून घेतलं. आजीला भो केलं आणि पळाला आणि दरवाजावर जाऊन आदळला. आता हॉस्पिटलमधनं आणले, डॉक्टर बोलले नाकातनं पण रक्त येत होतं, थोडंसं बर्फानं नाकावरती शेका बोलले, कारण ते आतमधले रक्त थांबेल. तसंही थांबलंच आहे, पण औषध गोळ्या दिल्यात, आता ते सगळं घ्यायचंय.
शिवाय दुसरं काम केलं काय झालं?
काय फोडलं का?
शंभूला बर्थडे गिफ्ट आहे. हा हा शंभू माझा गोड फार छान राहत होता पिलो माझा.
समोरच येते गिफ्ट.
नाही ते दुसऱ्या बिना फोडल्याचं. ऐ ग शिवाय तू हागी कर त्याला, हागी कर ना बाळ, हागी कर.
बाय बाय.
काय काय आज माझा बर्थडे आहे, तुम्ही चालला ताई, राहा ना आजचा दिवस, आजचा दिवस राहा की हो लेकरू. काय झालं, काय झालं सोनूवर प्रँक काय झालं? काय वाटलं तुला?
चलो.
चल.
Thank you.
नको.
<laughs> भारी वाटायला.
Thank you number thirty five.
तिकडे अल्बम ठेवलं तुम्हाला बघण्यासाठी,
Mummy, काय गिफ्ट आहे ग तुला?
कसले अल्बम?
दोन केक कापते बाबा,
लग्नाचा, शिवायचा, लहानपणीचा,
दोन केक कापते
अच्छा अच्छा.
बारशाचा, बर्थडेचा, माझ्या एंगेजमेंटचा,
मम्मी.
काय?
लग्नाचा.
दोन केक कापले आतापर्यंत.
हा मग
एक एक केक आणि त्याने त्या दिवशी
सगळे मिळून कर, सगळे मिळून करा. इकडे ना बा, दोन मिनिट इकडे ना.
मी माझ्या बर्थडेला पण एवढी छान तयार झाले नव्हते, एवढे आज तयार झाले.
थांब ना, मम्मीला बसू दे ना.
गिफ्ट आहे.
माझ्यासाठी सरप्राईज आणलं, thank you. होय, व्हिडिओ शूट करायला लागले. <laughs> बर्थडे व्हिडिओ त्या दिवशी तिथे स्टॉप केला, सगळे गेले, त्याच्यामुळे परत काय एंड करायचा मूडच राहिला नाही.
Happy birthday.
आज मस्त तयार झाले.
नाही.
अरे
हळू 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 हळू.
आता त्याचा बर्थडे, त्याला तिथं बसवा. मम्मी बसते उठ.
नाही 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 माझं बर्थडे.
अरे मम्मीला बसू दे ना.
हम्म.
पटकन
कर नंतर.
तूच पेटव पेटवत नाही. काय होणार नाही.
तोंड बाजूला घे.
दे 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 प्लीज.
मागे सरक, मागे सरक.
याला असं करायचं असतं ते.
हो का बरं वात असते का त्याला? काही लक्षात नाही माझ्या पण.
काय?
नाही नाही, वात नसते ते, वात नसते
नाही ना?
खरंच काय? ते आता पावसामुळे पण हे झालं असेल ना.
खरंच.
हा, तसंही असेल. <laughs> काय कळे ना.
अरे यार. ए बाय, हात काढ वरतून, ते लगेच वरती येतं.
ओय, थांबा.
Happy birthday to you, happy birthday to you.
To you.
Shivansh, व्यवस्थित इकडून येऊन बस.
Happy birthday, dear माझी मॉम.
Shivansh,
चला चला चला, बर्थडे केक कट करायला चल ना बच्चा.
अरे ते संपलं. डिअर माझी मम्मी.
हा हा, चल तू चल बच्चा, ये ना तू, ये ना केक कटिंगला माझ्यासोबत.
राहू दे बाय.
ए बाय, माझ्यासोबत ये ना बर्थडे केक कटिंगला.
आ करतोय, थांबा.
चल चल ना बच्चा, तू ये ना आधी केक कटिंगला.
तिथे ठेवून दे मावशीने ठेवलं.
तिथं ठेव.
काय त्यामुळे रागवायचं बिलकुल नाही.
अरे बापरे.
मग तर डोक्यालाच नाचतात ते.
नाचायचं तर आहे.
चला चला चला
शिवांश, बादशाह, इकडून येऊन
आज
चला
बस तू प्लीज.
बर्थडे आहे माझ्या मम्मी.
चला, ये तू इकडनं, तू इकडनं ये, तू इकडनं ये,
प्लीज इकडून येऊन बस शांतपणे.
माझी मम्मी.
तू इकडनं ये.
नाही, मी मांडीवर बसणार तुझ्या.
हा, मांडीवर नाही, खाली बसायचं, खाली बसायचं.
आहा, माझी मम्मा आहे.
ए पटकन केक कट करता.
हे चल पटकन, धर शिवांश पटकन.
गरम होतं का मला?
शिवांश हा चल की बच्चा, चल की, चल की.
हा ठीक आहे, तुम्ही दोघं करा. हा, happy birthday to you, happy birthday to
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy happy birthday माझी Mom.
happy birthday dear Snehal, happy birthday to you.
बर बर, झालं आता बस.
चल मला खाऊ घाला आता.
Thank you. सगळ्यांनाच घालते ना थोडं थोडं.
स्पून आण रे, स्पून आण, स्पून.
मला पूर्ण दे.
हा हा हा
हळूहळू
हम्म.
हा भाग.
पहिला घाल
हा
स्पून आण जा.
मला.
हा, जा स्पून घेऊन ये. तुला माहिती आहे ना कुठे आहेत?
त्याला माहित झालं.
बर बर, चांगली गोष्ट आहे.
दोनच.
दे मावशीला घालतो आपण.
हां,
सरक रे शिवाय, सरक ना.
पहिला घास मला असतो मग मम्मीला.
खाल्ला ना आता.
सगळ्यात आ मला नाही खायचं.
एवढं.
नंतर हा पहिला मम्मा दिलं ना तुला
हम्म, हम्म.
शिवाय.
शुभा, तूच म्हणला ना रुसायचं नाही, रागवायचं नाही,
बाय बाय. हे बघ शिवांश किती छान आहे बघ, खाऊन पण
तूच बोलला ना.
पण चिरायचं आहे.
घेतलं
एवढा पण
हम्म.
मस्त केक कुठून आणलं?
मम्मा मला पूर्ण खायचं.
डॉम
मॉडर्न मधून,
कुठून?
मॉडर्न बेकरी
मॉडर्न त्यांचे पण केक छान असतात.
आ नाही खायचं.
बाय फॅन
आता पटकन पकडा.
आ, रागवायचं नाही, खुशीचा मौका आहे.
बर, हम्म, खुशीचा मोका, लयच खुशीचा मोका आहे. प्लेटमध्ये आणू थोडासा.
हम्म.
यार मावशी दरवाजा उघडू.
उघड.
दरवाजा
तिथे गिफ्ट मावशी चालू केलं.
बर बर, thank you, मस्त आहे.
खोलून बघ, तुला आवडलं तर.
मम्मीने तुमच्यासाठी ऑनलाईन ऑर्डर केलं.
नाही, मस्त छान. हा बॅग मम्माची फेवरेट.
काय मम्मा? पर्स आहे, पर्स. होय, म्हणजे माझी झाली दे मला.
हा, जा घेऊन मग जातो.
तुझ्याकडे हजारपेक्षा बी जास्त बॅगी आहे तुझ्या मम्मीची आहे ती, तुझी नाही. तुझी आहे ती पर्स.
हा, खूप सुंदर आहे हो,
अयो शिवाय मुलगी रे, हा माझी आहे. मुलगी बघायची हिंमत कशी झाली?
खूप छान आहे. Thank you.
खरंच आवडली का? नाही तर मग रिटर्न पण करू शकतो.
खरंच आवडली ना कलर? नाही नाही नाही, खूप सुंदर आहे.
मला नाही आवडली.
का नाही आवडली तुला? तुला नाही आणलं म्हणून ना.
हा,
हा,
तुझ्यासाठी नाहीच आहे.
तुला मी स्लाईम आणणार होते बघ.
माझ्यासाठी आहे. Thank you.
दे माझ्या हाताने. मम्मा माझी
खरंच मस्त आहे, कलर पण छान आहे.
आणि
आणि माझं फेवरेट आहे.
बर बर, तुझी पण घेऊन जाऊ शकते.
मस्त दिसते.
हो, मला द्या.
फोटो काढूया मम्मीचा एक.
<laughs> चला आपल्या
ते घे.
मी माझी स्टाईल मध्ये बघतो मस्त.
दोघींचाच घेऊया. बर, तुझ्या स्टाईल मध्ये जागेवर आपण सेल्फी घेऊया.
हॅपी बर्थडे डिअर माझी mummy.
Thank you बच्चा. हा चला चला सेल्फी.
Thank you.
अच्छा.
पाऊस.
हम्म.
अरे मामी मदत.
तर ना सगळे शिवायच्या बड्डेला आले होते, आई ते सगळे थांबले होते. तर माझ्या बड्डे दिवशीच नेमकं सगळे निघून गेले, त्याच्यामुळे बड्डे सकाळी लवकर सेलिब्रेट केला. तर <laughs> मी तर आवरलं पण नव्हतं, जसे आहे त्या अवतारात बसले होते आणि त्या अवतारात केक कटिंग केलं, कारण आई काही करायला लागल्या तर त्यांनाही जायचं होतं. त्यानंतर पप्पू सानिका त्यांनाही जायचं होतं. सगळे त्याच दिवशी गेले. शिवायलाही लागलं होतं. खेळता खेळता पोरांना भान राहत नाही, घरातून इकडून तिकडून पळताना त्याला खूप लागलं आणि नाकावर लागलं होतं. पूर्ण असं नाकातनं पण रक्त आलं होतं, पूर्ण नाक सुजलं होतं. त्याच्यामुळे जास्त भीती वाटली आणि त्याच्यामुळे मला पटकन त्याला बड्डे दिवशी लगेचच लागलं की थोड्या वेळात दवाखान्यात त्याला घेऊन गेले होते मी, पण डॉक्टरांकडून आणल्यानंतर टॅबलेट वगैरे दिल्या होत्या त्यांनी, नाकाला मग त्या बर्फानं शेकलं वगैरे. आणि त्यानंतर डॉक्टर बोलले होते की त्याला श्वास घ्यायला थोडासा त्रास होईल किंवा नाकातनं थोडंसं ब्लड वगैरे येईल, तर त्याचं तुम्ही थोडीशी काळजी घ्या. तर तसं काही झालं नाही प्रॉब्लेम, तेही लवकर बरं झालं. पण मग आईला थांबायलाच नको म्हणायला लागल्या. शंभू आणि दोघं खूप मस्ती करत होते आणि त्या मस्ती मस्तीत शिवायला लागलं. तर चला, त्याचं लक्ष नसतं जागेवर. शंभू तसा केअरफुली खेळत होता, पण शिवायचं अजिबात जागेवर लक्ष नसतं. जो तो जे काम करेल ना त्यात पूर्णपणे <laughs> काय म्हणतात ना कॉन्सन्ट्रेट करतो. आपल्याला लागल की काय होईल याचा विचार त्याच्याकडे नसतो मग. तर ते गेले, त्यानंतर पप्पू ते गेले आणि मग ना व्हिडिओ कंटिन्यू करायला ना मला खूप बोर झालं. असं होतं ना की आपल्याकडे भरपूर जण आले तर मस्त वातावरण असतं आणि सगळं गेलं ना मग असं घर शांत होतं, काहीच करायची इच्छा राहत नाही, बोलायची इच्छा राहत नाही. तसंच काहीसं झालं, म्हणून त्या व्हिडिओचा एंड करायचा राहिलाच होता. तर नंतर मग साधना ते माझ्या बड्डेच्या वेळेस इथे नव्हते, म्हणून त्या दोन तीन दिवसानंतर आल्या आणि मला वाटलंही नाही की त्या असं काही करतील. त्या म्हणून जस्ट फोन केला मला संध्याकाळी, मी येते बोलले घरी. ठीक आहे म्हटलं या. आणि त्या डायरेक्ट माझ्यासाठी गिफ्ट आणि केक घेऊन आल्या. मी तर एवढी खुश झाले. आणि त्यानंतर मग मी आवरलं, नंतर बर्थडे सेलिब्रेट केला. त्यांचं गिफ्ट पण खूप सुंदर होतं. सानूनं पण मला खूप छान गिफ्ट दिलं. आणि स्वप्नील, आजू, संजय यांनी माझ्यासाठी बर्थडे प्लॅनिंग केलं. त्यांनी ना आधीच केक वगैरे आणून ठेवलं होतं. रात्री बारा वाजता कटिंग करायचं असं ठरवलं होतं. पण झालं असं की पोरं झोपले आणि मग मी म्हटलं नको इतक्या रात्री, आपण दुसऱ्या दिवशी वाटलं सकाळी केक कटिंग करू, पण रात्री नको, कारण शिवाय शंभू झोपले होते. आणि त्याच्यामुळे मग माझा अशा प्रकारे बर्थडे झाला. शिवायच्या बर्थडेनंतर दोन तीन दिवसांनीच माझा बर्थडे असतो आणि खूप स्पेशल होता माझा हा बर्थडे, कारण माझ्या मैत्रिणीने पण सेलिब्रेट केला, घरच्यांनी एवढं छान बर्थडे सेलिब्रेट केला, खूप मस्त गेला. त्यानंतर मग आम्ही पार्टी केली. पाऊस येत होता, संजय पण घरी नव्हते आणि मग काय करायचं काय करायचं म्हणून मसाले भात केला आणि त्यानंतर पोरांना खायचा होता पिझ्झा. मग परत पिझ्झा पार्टी केली, मसाले भात तसंच राहून गेला. मस्त बर्थडे अशा प्रकारे माझा सेलिब्रेट झाला. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. सानूने मला ना खूप सुंदर पेंडंट आणि मंगळसूत्र दिले, साधनाने मस्त पर्स दिली. <laughs> मस्त झाला बर्थडे. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. आजच्यासाठी बाय बाय.